वळूया पुढील बातमीकडे. आप कार्यकर्त्यांनी पणजीतील भाजप कार्यालयात प्रवेश केल्याप्रकरणी भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आम आदमी पक्ष सतत गोष्टींचं विकृतीकरण करत आलाय आणि त्यामुळंच त्यांना दिल्लीमध्ये पराभव पत्करावा लागला. काँग्रेस विरोधात आम्ही अनेक आंदोलनं केली, पण त्यांच्या कार्यालयात कधीही घुसलो नाही. मग आपला भाजपच्या कार्यालयात घुसण्याचा अधिकार कोणी दिला, असा संतप्त सवाल दामू नाईक यांनी उपस्थित केलाय.
आप आसा पळय न्ही, त्यो सगळ्यो गजाली ट्विस्ट करपाक किंवा तांकां करपाक तांचो हात धरपी कोण ना आनी म्हणून ते दिल्ली मार खालो तेंच्यांनी. फटींगपणां आनी नाका जाल्ले ह्यो गजाली ताका काल तांकां भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसान पावले हांगा, तांकां कोणें अधिकार दिलो ऑफिसान येवपाक? हो ट्रेसपास न्ही तर. पयली सगळ्यांत गजाल व्हडली कशी आशिल्ली, आमी बी भारतीय जनता पार्टीच्या फाटल्या तीस वर्सां हांवूय राजकारण पळयता. आमी काँग्रेसीच्या ऑफिसा कडेन थंय वतात, आमी थंय आंदोलनां करतात, आमी वेगवेगळे हातून मोर्चाचे मार्फत आमी व्हडले व्हडले पुतळे जळयतात, आमी केला, आमी खंयच ना अशें म्हणूं ना. पण अजून पसून कोणाच्या ऑफिसांनी भितर घुसपाचें केन्ना जावकूच ना न्ही, ते वयर आयले न्ही हांगा सगळे. म्हणून पयलीं सगळ्यांत पयलीं निशेध हांव ताजो करता, कारण अश्यो गोश्टी केन्नाच जावंक जायना. जे आतां दुसऱ्याक पळय व्हडले पळय हें सांगता, कितें म्हणटा तें, शिस्त न्याय आनी हें सांगता, ताणें पयलीं आपल्या पांया कडेन कितें जळटा तें पयलीं पळोवपाचें. आनी म्हणून कालचो पळय जो जो आमचो कमेंट जो आसा तो कमेंट इतलोच आसा की आमचे कडेन कार्यकर्ते आसा. सांगपाचो उद्देश असो की लोकांच्या ऑफिसान भितर घुसनाकात. त्या भुरग्यांनी दार बंद केलें, हांगा ऑफिसान बायलो आसा, हांगा चलयो आसात, हांगा हांगा ऑफिसान भुरगे स्टाफ आसात. सो पयलीं ते पयलीं शिस्त आसा ती शिकपाक जाय. आमी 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 कोणाचे म्हणजे आयज पसून कोणाच्या घराच्या भायर मोर्चा व्हेलो आनी ताच्या घरान घुसले अशें केन्ना जावना. काही डेकोरम राजकारण आसा, राजकारण जरूर करचें. राजकारणान रस्त्यार येवप, राजकारणान भितर मुख्यमंत्र्याचे बंगलो आसतलो किंवा विधानसभेचे खंय आसतले किंवा खंय तरी आंदोलन करप आसतलें, आझाद मैदानार ही जाल्लें आसात, तातूंत व्हडलें कांयच नवीन कांयच ना. पण राडा पळय जो पळय काल तांच्यांनी केलो, थंयच्यान आशिल्ले थंय थंयच्यान उठून ते हांगा आयले, ताजे फाटल्यान कोण आसा? हांगा येवपाच्या फाटल्यान, ऑफिसान येवपाचे फाटलो कोण मास्टर मायंड आसा तोय काडा सोदून.